काय होतं माझ्यासारख्या माणसाचं तीच झालंय. तू म्हणायची तीच खरं.
अं, मराठी बिग बॉस सीझन फाय चे विनर कोण होते माहिती आहे का?
येडा बनवून जातात लोक आणि मी बनतो.
म्हणजे मराठी चॅनल नाही बघत तुम्ही? मराठी आहात ना?
हो, मी
आपले भारताची राज्यघटना आणि राज्यघटनेचे शिल्पकार अं, कोण आहेत? एक्सक्यूज मी मॅडम, मी wowman vaman, मी maharashtra या चॅनलकडून आलो. तर मी फक्त आपल्या maharashtra वरून काही तीन प्रश्न फक्त विचारेल आणि त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही योग्य उत्तरं दिलीत तर तुम्हाला मिळणार maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर कुठले आहात तुम्ही? इथेच राहता की पनवेलमध्येच, इथे आजूबाजूला?
पनवेल.
तुम्ही पण?
पनवेल.
तुम्ही फ्रेंड आहात की बहीण दिसताय?
फ्रेंड फ्रेंड अजून येत आहे.
फ्रेंड आहात का? अच्छा अच्छा. अं, तर नाव काय तुमचं?
साईश्री.
जरा जोरात बोला ना.
साईश्री.
साईश्री.
हा.
तुमचं?
सानिका.
अच्छा. तर मी तर तुम्ही आता काय करता?
B Tech, B Tech engineering.
अच्छा, ओके. तुम्ही?
Same, B Tech computer engineering करतो.
अच्छा, एक ही क्लासमेट आहात?
नाही, बॅचमेट्स होत.
अच्छा, ओके, ठीक आहे. तर मी तुम्हाला एक अं, सोपा प्रश्न विचारेल एकदम. तर मला सांगा <laughs> तर मला सांगा आपले भारताची राज्यघटना आणि राज्यघटनेचे शिल्पकार अं, कोण आहेत?
कळतच नाही काय विचारताय.
हा.
नाही का? अच्छा, जी आपली भारताची अं, राज्यघटना जी कोणी लिहिली माहिती नाही का तुम्हाला?
राज्यघटना म्हणजे नाही माहिती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कधी येते?
उद्या आहे.
कधी?
उद्या आहे.
उद्या आहे का? <laughs> काय डेट आहे?
Fourteen April.
Fourteen April. उद्या कसं म्हणजे समजलं कसं तुम्हाला की उद्या आहे जलदमध्ये? माहिती आहे की आता पोस्टर वगैरे लागलेत म्हणून?
हा. हा, पोस्टर वगैरे.
ओके. तुम्ही मराठी अं, बघता का असं चॅनल वगैरे कुठले? नाही, कुठलेच नाही. अं, म्हणजे मराठी चॅनल नाही बघत तुम्ही?
नाही नाही.
मराठी आहात ना?
मी मराठी आहे, ती नाही आहे.
मी मी नाही.
अच्छा, तुम्ही कुठले आहात?
मी आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
हो.
अरे वा. अं, तुम्ही इकडचेच आहात?
हो.
कुठले maharashtra मधले?
महाड पोलादपूर.
अच्छा, तिकडचे आहात का?
हो.
ओके. हां, तर मला सांगा, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकलेले एक किंवा दोन किल्ले सांगा आपल्या महाडमधील किंवा अलिबागमधील.
जिंकलेले ते तो एक किल्ला होता, ते नाही जिंकले, मुरुड जंजिरा.
जंजिरा. हा, जंजिरा नाही जिंकले, राईट आहे.
आणि जिंकलेले वगैरे माहिती आहे, पण raigad, प्रतापगड ते सगळं माहिती आहे.
हा, मग तेच पाहिजे ना आपल्याला.
तो पण झाला.
अच्छा, raigad, प्रतापगड, शिवनेरी. त्यांचा जन्म कुठे झाला माहितीये का? महाराजांचा जन्म नाही माहिती.
नाही नाही.
अं, त्यांची राजधानी कोणती माहिती आहे?
नाही.
नाही माहिती का? अं, आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होती अं, raigad आणि जे त्यांचा तिथं जन्म झाला ते होते शिवनेरी. शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. तसं आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपल्याला थोडी माहिती पाहिजे असं किंवा तुम्ही तिकड आंध्र प्रदेश मधले जात, तिकडे म्हणजे इथे राहत, कधीपासून राहता तुम्ही?
ते राहते. अ, हा, वीस वर्ष झाले.
जन्मापासून इथेच आहात?
हो.
अच्छा, पनवेल मध्येच की दुसरीकडे होता मुंबई?
पनवेल पनवेलमध्येच.
ओके. तुम्ही इथे कधी आता आलेत की अगोदरपासून आहात?
नाही, अगोदरपासून वीस पंचवीस वर्षापासून.
मुंबई पनवेल मध्ये राहता.
हो.
अच्छा, ओके. अं, ठीक आहे. तर मी तुम्हाला दुसरा तिसरा एक प्रश्न विचारतो. ज्यांनी अं, मुलींसाठी शाळा चालू केली त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
सावित्रीबाई फुले.
अरे वा, सही.
वंदना ही तुझ्या प्रेरणा.
तुम्हाला माहिती होतं काही आहे उत्तर?
हो हो, माहिती होतं.
अच्छा, खूप
झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ झूठ बोलो, झूठ.
अं, हे हा तर मुलींना प्रश्नाचं उत्तर माहितीच पाहिजे. मराठीमध्ये तुम्ही आता बघत नसाल, पण बिग बॉस वगैरे बघता तुम्ही?
क- काही काही सीझन बघितले.
अं, मराठी बिग बॉस सीझन फाय चे विनर कोण होते माहिती आहे का?
फाईव्ह नाही माहिती. फाईव्ह म्हणजे जो आता झाला तो.
त्यात जो आता झाला तो.
हम्म, आठवत नाही.
त्याचे होस्ट करत होते Riteish Deshmukh.
Abhijit Sawant something I guess.
Abhijit Sawant सेकंडला आले. फर्स्ट नंबरला कोण होते?
हा, सुरज चव्हाण.
चव्हाण. अरे वा,
माझ्या बच्चेला करत होतो लय मिस, मला आटावला पहिला किस, मग काय टाय टाय फीस.
सुरज चव्हाणचा फर्स्ट नंबर आला, बिग बॉस सीझन फाय चे विनर आहेत ते. आणि त्यांचा आता मूवी येते माहिती आहे का काय? त्यांचा मेन डायलॉग माहिती आहे का तुम्हाला? एक छोटासा डायलॉग होता तो माहिती आहे का?
नाही.
असं काय झापूक झुपूक वगैरे काय
हा, हे ऐकलेलं, हेच ऐकलेलं.
ऐकलंय ना?
हो.
तर तो मूवी येते त्याच टाईप मध्ये, तर माहिती आहे का? नाही माहिती.
नाही, नो आयडिया.
आता काय तर पंचवीस एप्रिलला काहीतरी त्याचं रिलीज आहे. अं,
सुरजा, हे काय करतोयस?
काय होतं माझ्यासारख्या माणसाचं तीच झालंय. तू म्हणायची तीच खरं.
बऱ्यापैकी तुम्ही उत्तरं दिलेली आहात. पण अं,
येडा बनवून जातात लोक आणि मी बनतो
तर अं, आपण देतो maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक अं, छोटीशी फोटो फ्रेम. थोड्या उभा राहू शकता का? पकडा जरा. तुमचं कॉलेज वगैरे कुठे? इकडेच करता की
हो, पिल्ले कॉलेज पनवेल.
जिल्हा कॉलेजमध्ये आपल्या विचुंबा साईडला ते का?
नाही नाही,
कांदा कॉलनी.
स्टेशनच्या इथे, न्यू पनवेल स्टेशनच्या.
ओके, तेच. तर मित्रांनो, आपण देतोय सानिका आणि साईश्रीला अं, maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर घ्या प्लीज. Thank you. चला, बाय बाय. Thank you.